16 सोमवार का करावेत? ओम नमः शिवाय. आज आपण जाणून घेणार आहोत 16 सोमवार व्रत का करावे आणि त्याचे महत्त्व काय आहे. सोमवार हा भगवान शिवाचा दिवस मानला जातो आणि 16 सोमवार व्रत केल्याने शिवशंकराची कृपा भक्ताला नक्कीच मिळते, असे शास्त्रात वर्णन आहे. हे व्रत करण्यामागे अनेक धार्मिक व आध्यात्मिक कारणं आहेत. अविवाहित मुली हे व्रत करतात चांगला जीवनसाथी मिळावा म्हणून. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्य आणि कौटुंबिक सुखासाठी हे व्रत करतात, तर पुरुष हे व्रत करतात आरोग्य, यश आणि समृद्धीसाठी. 16 सोमवार व्रत केल्याने जीवनात सुखशांती येते, अडथळे दूर होतात, आरोग्य चांगले राहते आणि भगवान शिवाची अखंड कृपा लाभते. असं मानलं जातं की जो भक्त मनापासून हे व्रत करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच 16 सोमवार व्रत केल्याने आयुष्य आनंदमय होतं आणि शिवाची कृपा कायम सोबत राहते. जर तुम्हाला या व्रताची पूर्ण पद्धत जाणून घ्यायची असेल तर आमच्या पुढच्या व्हिडिओची नक्की वाट बघा. अशा धार्मिक कथा, सण परंपरा आणि व्रतविधी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.